मित्रांनो, कल्पना करा, एका डोंगरावर सात रहस्यमय शिखरे आहेत आणि याच शिखरांच्या कुशीत वास करते एक अशी आदिशक्ती जिने स्वतः महिषासुराचा वध केला. हा डोंगर फक्त एक डोंगर नाही, तर एक जागृत शक्तीपीठ आहे. पण या गडाला सप्तशृंगी असे का म्हणतात? महिषासुराचा वध केल्यानंतर देवी इथे कशी आली आणि तिने इथेच का वास्तव्य केले? या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि सप्तशृंगी देवीच्या अद्भुत कथेचे रहस्य जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सप्तशृंगी गडाला सप्तशृंगी गड असे का म्हणतात? सप्तशृंगी या नावाचा अर्थ आहे सात शिखरे. सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे शिखर. हा डोंगर सात वेगवेगळ्या शिखरांनी बनलेला आहे आणि याच सात शिखरांमध्ये देवीचे मंदिर वसलेले आहे. म्हणूनच या गडाला सप्तशृंगी गड असे म्हटले जाते. हे सात डोंगर देवीच्या सात शक्तींचे प्रतीक मानले जाते. सप्तशृंगी देवी गडावर कशी आली? सप्तशृंगी मातेच्या इथे येण्याबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. त्यापैकी सर्वात प्रमुख कथा देवी भागवत आणि दुर्गा सप्तशतीमध्ये आढळते. कथा काय आहे ते आपण बघूया. प्राचीन काळात महिषासूर नावाच्या एका राक्षसाने प्रचंड हाहाकार माजवला होता. त्याला कोणत्याही पुरुष किंवा देवतेकडून मारता येणार नाही असा वर मिळाल्यामुळे तो अधिकच उन्माद करीत होता. त्यामुळे सर्व देवतांनी एकत्र येऊन आदिशक्तीची आराधना केली. तेव्हा सर्व देवतांच्या तेजातून एक तेजस्वी शक्तीचा उदय झाला. तीच ही सप्तशृंगी माता. या देवीने महिषासुराशी 9 दिवस आणि 9 रात्री घनघोर युद्ध केले. देवीने महिषासुराच्या सैन्याचा नाश केला आणि शेवटी महिषासुराला त्रिशूळाने ठार मारले. महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने याच डोंगरावर वास्तव्य केले आणि ती इथेच सप्तशृंगी देवी म्हणून ओळखली जाऊ लागली. दुसरी एक कथा अशी सांगितली जाते की इंद्रजित म्हणजेच मेघनाथ याने लक्ष्मणाला मारलेल्या बाणामुळे लक्ष्मण मूर्छित पडला होता. तेव्हा हनुमानाने संजीवनी बुटी आणण्यासाठी द्रोणागिरी पर्वत उचलला होता. असे मानले जाते की याच द्रोणागिरी पर्वताचा एक भाग म्हणजे हा सप्तशृंगी गड आहे. काही लोक या ठिकाणी देवीचे वास्तव्य असल्यामुळे याला शक्तीपीठ असे म्हणतात. सप्तशृंगी देवीची कथा आणि महत्त्व. सप्तशृंगी देवीला महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ म्हणून मानले जाते. देवीची मूर्ती सुमारे 8 फूट उंच असून तिला 18 हात आहेत. प्रत्येक हातात एक शस्त्र आहे. ही मूर्ती स्वयंभू असून ती खडकातून प्रकट झाली आहे असे मानले जाते.
देवीच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविक इथे येत असतात. विशेषतः नवरात्रीमध्ये इथे एक मोठा उत्सव असतो. भाविक पायी चालत डोंगरावर जातात आणि देवीचे दर्शन घेतात. इथे गेल्यावर एक वेगळीच शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. तर मित्रांनो, सप्तशृंगी गड हे फक्त एक धार्मिक स्थान नाही, तर ते श्रद्धा, निसर्ग सौंदर्य आणि पौराणिक कथा यांचा संगम आहे. ही जागा आपल्याला आपल्या संस्कृती आणि इतिहासाची आठवण करून देते. तुम्ही जेव्हा कधी नाशिकच्या दिशेला जाल तेव्हा सप्तशृंगी गडाला नक्की भेट द्या. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की या पवित्र ठिकाणी जाण्यासाठी प्रवास करायचा कसा? सप्तशृंगी गडावर पोहोचण्याचा मार्ग कोणता आहे? तुमच्या या प्रश्नाची उत्तरे आणि गडावरील प्रवासाची संपूर्ण माहिती घेऊन आम्ही एक वेगळा व्हिडिओ तयार केलेला आहे. तो पाहण्यासाठी स्क्रीनवर आता तुम्हाला जो व्हिडिओ दिसत आहे त्यावरती क्लिक करा. त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सप्तशृंगी गडापर्यंत पोहोचण्याचा मार्ग, प्रवासाची साधने आणि महत्त्वाच्या टिप्स मिळतील. तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा आणि लवकरच सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जाण्यासाठी तयारी करा. तुम्हाला सप्तशृंगी देवीची ही कथा आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय माता दी.